रेडी? हा बघा, आलं का कोणाचं? पुष्पाताई नाही ना? त्रिकोणाच्या तिन्ही बाजू जर दिलेल्या असल्या तर क्षेत्रफळ कसं काढायचं? आणि आपण एक उदाहरण घेतलेलं आहे, बरोबर आहे? काय काय घेतलं आपण? त्रिकोणाच्या तीन बाजू घेतल्या. किती किती घेतल्या? सतरा, पंचवीस, सव्वीस का सव्वीस. एका त्रिकोणाच्या बाजू सतरा सेमी, पंचवीस सेमी आणि सव्वीस सेमी असल्यास त्या त्रिकोणाचं काय काढायचं आपल्याला? क्षेत्रफळ काढायचं. क्षेत्रफळ काढा. आता सरळ सरळ जर का म्हटलं, त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय? सरळ सरळ सूत्र आपलं आहे की नाही? मग त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं आपलं सूत्र काय? एक छेद दोन गुणीला पाया गुणीला उंची, हे क्षेत्रफळ आहे. पण यात पाया कोणती, उंची कोणती हे काही माहित नाही. आलं लक्षात? म्हणून हे सूत्र काही लागणार नाही. मग याच्यासाठी एक सूत्र आहे गणितामध्ये, त्याला म्हणतात हिरोचं सूत्र. जसं पायथागोरसचं सूत्र आहे ना, तसं हिरोचं सूत्र. ठीक आहे. आता हे सूत्र काय? तर सूत्र असं आहे की सगळ्यात पहिले यस, यस म्हणजे काय माहितीये का? त्रिकोणाच्या तिन्ही जे काही बाजू दिलेल्या आहेत त्या बाजूची काय करायची आपल्याला? बेरीज करायची. मग त्याचं सूत्र आहे यस बरोबर ए अधिक बी अधिक सी भागीला दोन. त्रिकोणाची पहिली बाजू अधिक दुसरी बाजू अधिक तिसरी बाजू भागीला त्याचे अर्धे करायचे. मग आपल्याजवळ आहे सतरा अधिक पंचवीस अधिक सव्वीस छेदात दोन. बेरीज केली का कोणी? अडुसष्ट भागीला दोन किती होतील? म्हणजे एक उत्तर मिळालं आपल्याला चौतीस. ठीक आहे. याला आपल्या भाषेमध्ये म्हणायचं अर्धपरिमिती, पण तुम्हाला त्याचं काही काम नाहीये. तुम्ही अशी एक बाजू काढून घ्यायची, चौतीस एक माप काढून घेतलं. आता पुढचं असं आहे की सर्वच्या सर्व आपल्याला या वर्गमुळाच्या चिन्हात टाकायचं. काय टाकायचं माहितीये का? जे आपण माप काढलेलं आहे ते, बरोबर आहे. काय माप काढलं आपण? चौतीस. पहिल्या कंसात काय करायचं? चौतीस मधून या प्रत्येक बाजू काय करायची आपल्याला? मायनस करायची. प्रत्येक बाजू काय करायची? मायनस करायची. मग चौतीस वजा पहिली बाजू किती आहे? सतरा. झालं पहिला ब्रॅकेट, कळून राहिलं का पहा. ठीक आहे. दुसरा ब्रॅकेट चौतीस वजा दुसरी बाजू वजा करायची पंचवीस, चौतीस वजा तिसरी बाजू वजा करायची सव्वीस. ठीक आहे. याला सोडून घ्यायचं.
सरळ सरळ करू, चौतीसशे चौतीस, चौतीस मधून सतरा गेले सतरा. ठीक आहे, या चौतीस मधून पंचवीस गेले किती राहिले? नऊ राहिले. त्याच्यानंतर अं, चौतीस मधून सव्वीस गेले किती राहतात? आठ. ठीक आहे. हा, आता याचं काय करायचं? आता याच्या मधात चिन्ह नाही, म्हणजे कोणतं चिन्ह असतं याच्या मधात? गुणाकाराचं चिन्ह असतंय. चौतीस गुणीला सतरा गुणीला नऊ गुणीला आठ. ठीक आहे. आता हे वर्गमुळाच्या चिन्ह आहे आहे ना, याचं वर्गमूळ निघू शकते. कोणाचं सरळ सरळ वर्गमूळ निघू शकते? नऊचं निघू शकते, पण बाकीच्या सगळ्याचं पण निघते. बघा तुम्ही कसं. याला आता काय करायचं, चौतीस कसे येतील? काय गुणीला काय केले की चौतीस येतील? मग आपण असं म्हणू, याचं स्पष्टीकरण काय येईल? दोन गुणीला सतरा, सतराची फोड करायचं काम नाहीये, गुणीला नऊची फोड करायचं काम नाहीये, दोनचं कसं होईल? दोन गुणीला चार, चार दोन्ही आठ. आता मी हे भाग पाडताना एक काळजी घेतली की अशी एक संख्या निवडली की त्याचं वर्गमूळ निघतंय. जसं चार, चारचं वर्गमूळ निघतंय. ठीक आहे, इथं सतरा ऑलरेडी आहे, नऊ तसाच ठेवला, तीन गुणीला तीन नाही केलं, कारण नऊचं सरळ सरळ वर्गमूळ निघतंय. आता याच्यातलं वर्गमूळ जर का काढायचं असलं तर हे पहा, सतरा गुणीला सतरा, ठीक आहे, म्हणजे एक सतरा बाहेर घ्यायचा. सत कळलं का तुम्हाला? म्हणजे उदाहरणार्थ पाहतो, असं जर केलं तीन गुणीला तीन, मग तुम्ही काय म्हणता सर वर्गमुळात नऊ, आणि नऊचं वर्गमूळ किती? मग याच्यापेक्षा एक तीन डायरेक्ट बाहेर घ्या ना, कळलं? हा, त्याच्यानंतर गुणीला अं, अजून पहा, आणि हा दोन, हा दोन घ्या बाजूला घेतला, त्याच्यानंतर नऊचं डायरेक्ट वर्गमूळ निघतंय आणि या दोनचं डायरेक्ट वर्गमूळ निघतंय दोन. ठीक आहे, झालं. सतरा दुने चौतीस गुणीला तीन दुने सहा, सहा चौक चोवीस, चोवीसशे चार, हातचे आले दोन, साहीन त्रिक अठरा, एकोणावीस वीस, म्हणजे किती आलं? दोनशे चार. हे झालं त्रिकोणाच्या तिन्ही बाजू जर दिलेल्या असल्यास, बरोबर आहे, तर त्रिकोणाचं क्षेत्रफळ कसं काढायचं. ठीक आहे, एक गणित पाहिलं तर सगळं आपल्याला सोडवता येते या पद्धतीने. चालेल, नाही बंद.